सणासुदीच्या काळात आणि थंडीच्या दिवसात घरात खाद्यपदार्थ बनवण्याचा उत्साह वाढलेला असताना महानगर गॅस लिमिटेड एम जी एलने त्यांच्या piped natural gas P N G ग्राहकांसाठी एक महत्त्वपूर्ण सुरक्षा सूचना जारी केली आहे. कंपनीने नागरिकांना गॅसच्या उपकरणांची नियमित तपासणी करण्याचे आणि सुरक्षिततेचे नियम पाळण्याचे आवाहन केले आहे, जेणेकरून स्वयंपाकघरात होणारे संभाव्य मोठे अपघात टाळता येतील. गॅस पाईप आणि रबर ट्यूबची तपासणी अनिवार्य. एम जी एलने विशेषतः या गोष्टीवर जोर दिला आहे की ग्राहकांनी स्वयंपाक करताना त्यांचे गॅस स्टोव्ह आणि त्याला जोडलेले गॅस पाईप व्यवस्थित जोडलेले आहेत की नाही याची खात्री करावी. या व्यतिरिक्त स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या रबर ट्यूब किंवा पाईप्सना तडे गेले नाहीत किंवा ते जुने होऊन खराब झालेले नाहीत याची नियमितपणे तपासणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. चित्रांमध्ये दाखवल्याप्रमाणे खराब झालेले किंवा तुटलेले रबर पाईप गॅस गळतीचे मुख्य कारण बनू शकतात, ज्यामुळे आग लागणे किंवा स्फोट होणे यांसारखे गंभीर अपघात होऊ शकतात. जुन्या आणि खराब झालेल्या ट्यूब्स त्वरित बदलण्याची आवश्यकता आहे. सुरक्षिततेसाठी पिवळा वॉल्व बंद ठेवा. केवळ पाईप्सची तपासणी करणे पुरेसे नाही, तर दैनंदिन वापरातील सुरक्षितता पाळणेही महत्त्वाचे आहे. एम जी एलने स्पष्ट केले आहे की जेव्हा गॅस स्टोव्ह वापरात नसेल, उदाहरणार्थ रात्री झोपताना किंवा घराबाहेर जाताना, तेव्हा ग्राहकांनी गॅस स्टोव्हच्या नॉबसोबतच स्टोव्हला जोडलेला पिवळा अप्लायन्स वॉल्व, पी एन जी कनेक्शनमध्ये दिलेला, देखील बंद करावा. हा पिवळा वॉल्व गॅस पुरवठा पूर्णपणे थांबवतो, ज्यामुळे गॅस गळती होण्याची शक्यता जवळपास संपुष्टात येते. ही साधी खबरदारी मोठा धोका टाळू शकते. आजची खबरदारी उद्याचा अपघात टाळते. या सुरक्षा संदेशाच्या शेवटी महानगर गॅसने एक महत्त्वाचे सूत्र सांगितले आहे की आता घेतलेली थोडीशी खबरदारी भविष्यात मोठे अपघात टाळते. स्वयंपाकघरातील गॅस उपकरणांशी संबंधित निष्काळजीपणा अनेकदा जीवघेणा ठरू शकतो. पीएनजी कनेक्शन हे सिलिंडरपेक्षा सुरक्षित असले तरी ग्राहकांनी जोडणी म्हणजे कनेक्शन आणि नळी म्हणजे ट्यूब या दोन्हींची योग्य काळजी घेणे आवश्यक आहे. कंपनीने सर्व ग्राहकांना विनंती केली आहे की त्यांनी या सूचनांचे गांभीर्याने पालन करावे आणि कोणत्याही प्रकारची गॅस गळती किंवा संशयास्पद वास आल्यास तात्काळ ग्राहक सेवा क्रमांकावर संपर्क साधावा. यामुळे मुंबई आणि आसपासच्या भागातील लाखो पीएनजी ग्राहक सुरक्षित वातावरणात स्वयंपाक करू शकतील आणि संभाव्य दुर्घटनांना प्रतिबंध बसेल.